नमस्कार सर्वांना, प्रथम जय श्रीराम. खरं तर आपल्या सर्वांना आनंदाची बातमी म्हणजे येत्या 30 मार्चला गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष स्वागत यात्रा म्हणून पिंपळगाव शहरामध्ये गेले 4-5 वर्षापासून आपण भव्य दिव्य अशी महिलांची बाईक रॅलीचं आयोजन करत असतो. याही वर्षी नारी शक्तीचा कुंभमेळा असा विषय घेऊन महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बाईक रॅली म्हणून आपण या बाईक रॅलीचं आयोजन करतोय. मागच्याच वर्षी महाराष्ट्रातली जी काही बाईक रॅली निघालेली होती, त्यात सर्वात मोठी बाईक रॅली म्हणून पिंपळगाव शहराची बाईक रॅली म्हणून त्या ठिकाणी नोंद झाली. याही वर्षी आपण असं या बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. या बाईक रॅलीचं वैशिष्ट्य म्हणजे या वर्षी आम्ही 4000 महिलांचा संकल्प बाईक रॅलीसाठी केलेला आहे. त्याच्यामध्ये स्वागतासाठी 10 JCB, 5 hydra, स्वागत कमानी, फुलांचा वर्षाव असं सर्व नियोजन त्याच्यामध्ये आहे. या बाईक रॅलीमध्ये 3 DJ, 5 tractor, 10 open jeep, 10 open pickup, काही सनरूफच्या गाड्या असं सर्व भव्य दिव्य नियोजन त्याच्यामध्ये असणार आहे. त्याचप्रमाणे राम लक्ष्मण सीता असणारा रथ पण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि ही बाईक रॅली बघताना आपल्या डोळ्याचं नक्कीच पारणं त्या ठिकाणी फेडलं जाणार आहे. इतकं भव्य दिव्य या महिला बाईक रॅलीचं आपण आयोजन केलं आहे. याच्यामध्ये भगवे फेटे, भगव्या साड्या, त्याचप्रमाणे आवडत्या कलरची साडी पण महिला त्या ठिकाणी परिधान करू शकते, असंही पण आम्ही त्याच्यामध्ये नियमामध्ये शिथिलता केलेली आहे. त्यामुळे महिलांचा ओघ हा दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढताना आपण बघतोय. यावर्षी बाईक रॅलीचा समारोप हा राम मंदिराकडे न करता आपण प्रमिला लॉन्स येथे करत आहोत. या प्रमिला लॉन्सवर आल्यानंतर महिलांना स्वागत करण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांना लकी ड्रॉद्वारे आपण 101 पैठण्या लकी ड्रॉद्वारे देत आहोत. तसेच हिंदू नववर्ष का साजरं करावं गुढीपाडव्याच्या दिवशी, त्याविषयीची एक 10-15 मिनिटाची माहिती दिली जाणार आहे. सर्वांना नाश्त्याची, पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असणार आहे. आणि दुर्गा पुरस्कार, ज्या महिलांनी विशेष प्रावीण्य समाजामध्ये मिळवलंय अशा महिलांचा दुर्गा पुरस्कार म्हणून आम्ही त्या ठिकाणी सन्मान करणार आहोत. हे सर्व करत असताना एक आनंदाची बातमी म्हणजे 4000 महिलांचं त्याच्यामध्ये असणारा सहभाग ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यासाठी मी सर्व पिंपळगावातील महिला, परिसरातील महिलांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभागी व्हायचे.
माझ्या शेजारी जो काही QR code दिलेला आहे, तो QR code आपण स्कॅन करून जी लिंक ओपन होईल, त्या लिंकला ओपन झाल्यानंतर आपण आपला फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त महिलांनी याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. ज्या महिलांना गाडी चालवता येत नाही, त्यांची पण व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांनी यामध्ये सहभागी व्हावं, असंच आव्हान मी या ठिकाणी धर्मजागरण समितीच्या वतीने करतो. धन्यवाद.